आता यांना काहीतरी सांगायचंय.
तुम्ही वारंवार विचारत आहात की महिलांची व्यवस्था कशी आहे. मंत्रिमंडळ सुद्धा बघत आहे, पण त्यांना मराठ्यांचे हाल करून सोडायचे त्यांनी ठरवलेले आहे. तर पण आम्ही माहिती काय गरजवंत मराठा समाज म्हणून इथे आलेलो आहोत. खरं तर पाणी, पाऊस, ऊन, वारा हे आमच्यासाठी काहीच नाहीये. का तर आम्ही शेतात काम करणारे शेतकरी आहोत. आणि माहितीसाठी त्यांना जर ते म्हणतायत की मराठा ओबीसीतून 50% कसा, तर कुणबी हा शेतकरी आहे आणि इथे शेतकरी वर्ग आलेला आहे, म्हणून आम्ही ऑलरेडीच कुणबी मराठा आहोत, म्हणून यांना आरक्षण द्यायला काही हरकत नाहीये. पण ते माहिती का फक्त बघ्याची भूमिका घेत, पण त्यांना हे सोप्यात नाही. त्यांनी बिलकुल मराठा समाजाला हलक्यात घ्यायचं नाहीये. तिथं आमचं अखंड मराठ्याचं काळीज बसलेलं आहे आणि त्या काळजाला जर थोडा धक्का लागला, तुम्हाला माहितीये, काळजाला धक्का लागला तर प्राण जातात. काळजाला धक्का लागला तर हे नास्तेनाबूत झाल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा तरी विसरायचं नाहीये. कारण ही आमची माहिती का अंतिम लढाई आहे बिलकुल, माहितीये का? आणि कुठल्याही याच्यामध्ये आम्ही मॅनेज होणारे नाहीयेत. आम्हाला इथून आरक्षणच घेऊन जायचे, दुसरं काहीच पाहिजे नाहीये. तुमचे हे आधीचे जे तुम्ही आधी ज्या काही आश्वासन ह्या त्या गोष्टी दिल्या होत्या की नाही तुमची खुर्ची ठेवण्यासाठी, ते नाही पाहिजे आम्हाला. तुम्हाला जर तुमची खुर्ची ठेवायची असेल, तुम्हाला जर तुमचं सरकार ठेवायचं असेल काळून काळ, तर तुम्हाला आम्हाला आरक्षण द्यावंच लागेल, नाही तर तुम्हाला बरखास्त व्हावं लागेल. हे सुद्धा तेवढं सत्य आहे. कारण माहितीये का, जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे बोलतात तेव्हा ते साक्षात करून पण दाखवतात. जर तुम्ही आरक्षण नाही दिलं तर तुम्हाला बरखास्त सुद्धा करण्याचं काम हे मराठा समाजच करणार आहे, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा.
आता ती शिंदे समिती येऊन गेली, काय चर्चा झाली?
शिंदे समिती वारंवार येते, वारंवार चर्चा होते. शिंदे समितीनुसारच आपण 58 लाख नोंदींचा अहवाल दाखवलेला आहे आणि तो आधार पुरेसा झालेला आहे. त्या अहवालानुसार मराठा समाज आजच पूर्णपणे आरक्षणात गेलेला आहे. 58 लाख नोंदी म्हणजे 4 कोटी समाज हा आजच आरक्षणात गेलेला आहे आणि तो आधार पुरेसा झालेला आहे. त्यामुळे दुमत नाहीये. त्यांना शिंदे समिती वारंवार पाठवणं किंवा मग काहीतरी थोडंसं मिसगाईड करणं, समाजाला मिसगाईड करणं, कुठंतरी चुकीचे मेसेज टाकणं की बाबा जरांगे पाटील बोलले की समाजाला 2 तासात ही खाली करा, या सगळं सगळं काही म्हणजे ते जाणून बुजून करत आहेत. पण याचा यावेळी काही उपयोग होणार नाही. दादांनी वारंवार सांगत आहेत की मला एक आरक्षणच पाहिजे, नाही तर माझी आरती घेऊन मी इथे जाणार. पण आमचा योद्धा सुद्धा आमच्यासाठी.